कधी येते काय माहिती बी. बस लगे आज उशीरच झालाय. ह्या तर येते येते म्हणल्यावरून अजून कमी नाही ना. पटक्या जाऊन आलो म्हणजे कसं मोकळं होतं. कुठं बघितलं हिला, कुठं तरी बघितल्यासारखं वाटतं, पण जाऊ दे, आपलं काय करायचं.
याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. चेहरा तर ओळखीचाच वाटतोय. असू शकतं का नसू शकतं. तेव्हा लहान होता, आता मोठा झालाय. कुठे जायचंय?
ते चाललंय जरा, नाही एक जण येणार आहे घेऊन जायचं जरा, जायचं आहे आम्हाला फिरायला. नाही ते कशाला
तुला एक विचारू का? हा, म्हणजे असं विचारायला नाही पाहिजे, अनोळखी आहेस, पण मला ना असं वाटतं की मी तुला कुठेतरी बघितलंय.
मला? हा बघितलं असं कुठं तरी इकडं तिकडे गावात.
कुठे?
गावातच बघितलं असं इकडे तिकडे.
नाव काय तुझं?
हा माझं अक्षय.
अक्षय? अ, अ, म्हणजे तसं नाही.
म्हणजे अं, तुझं?
अर्चना.
अरे अं, तू आपण एका वर्गात होतो का?
कधी?
अं, सातवीला.
तू तो पाटलांचा अक्षय का?
हा.
अरे हा,
तरी म्हणलं कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, बघितल्यासारखं वाटतंय. आणि तू नव्हतीच ना, सातवी झाली आणि तू डायरेक्ट.
मामाच्या गावाला गेली होती शिकायला.
हा बरीच मोठी झाली.
तू पण बराच मोठा झाला.
हा मग आता मोठा होणारच ना. हे दाढीमुळे ओळखलं नसेल.
नाही, तसं ओळखीचा वाटत होता, पण कसं बोलू नाही का, हृदयातले धडधड वाढली होती रे.
मला बी तेच वाटलं, म्हणलं आता बघितलं कुठेतरी बघितलं, पण बोलावं कसं, हिंमत नाही होत ना. हा
हम्म, मला वाटतं परत म्हंटल नको, अनोळखी व्यक्ती कसं विचारायचं. तुझं काय चाललं?
हा, नाही नाही आता हे काय चाललंय आपल्या शेती.
शेती करता?
हम्म.
मस्त.
आणि तू?
मी काय नाही, आता सध्या जॉबला लागेल.
हा का?
हम्म. इकडे कुठे चालला तू?
हा काय नाही चाललंय इकडे, ते जाऊ दे. अं, बरं तुला ते आ, बघ तुला मधल्या सुट्टीत मी तुला खायला आणायचं सगळ्या गोष्टी, ते आठवतं का ग?
हो आठवते की.
आहे ना?
ते मोठे मोठे चांबोरं घेऊन यायचा नाही?
हा, कवट.
मी पण तुला चॉकलेट आणायची बघ दुपारच्या सुट्टीत.
हा <laughs> मग ते सगळं आठवतंय. मी जपून ठेवले होते बरं का ते चॉकलेटचे सगळे कागद.
हो. का ग?
हा, मग तू आणलेले सगळे मी जपून जपून ठेवायचो ना.
हम्म, मी पण नाही का माझ्या वयांच्या वयांच्या तर मागच्या हे नाही राहत का, त्याच्यामध्ये बिया बिया जपून ठेवल्या त्या <laughs> तुझी आठवण म्हणून.
हा. हा, मस्त होतं सगळं. पण आता अं, लग्न झालं?
नाही बघताय तसं घरचे, पण मला हल्ली कुणी आवडतच नाही रे, जसा पाहिजे तसा.
हा. हा का?
जो पाहिजे तो नाही भेटत, दुसराच म्हणतो तूच पाहिजे.
बरे बरे मग.
तुझं झालं
नाही, छे, माझं कुठं अजून. मग घरचे मला बी बघतायत, पण मीच नको म्हणतो सध्या.
का?
नको आता एवढं लवकर कशाला करायचं.
अरे वयात आलाय तू आता.
आलंय पण नको आता, जाऊ दे.
तो तुला माहिती का परशा, त्याला दोन मुलं आहेत, त्याला भेटून आले मी, म्हणजे भेटला होता मला. आपल्या बरोबरच त्याला दोन मुलं आहेत.
हा का? <laughs> नाही.
<laughs> विचित्र ना.
हा, ते पहिल्यापासून तसंच होतं ते.
कसा?
येडा, जरा येडा होता.
हा, तू कोणचा सोयीचा होता मग?
आहे.
आ, म्हणजे तसं नाही रे, तू पण खूप आगाऊ होता ना असं म्हणते.
हा, मी आगाऊ होतो ना तुझ्यासाठीच फक्त.
तू माझ्यासाठी त्या सरांचा मार नाही खायचा का?
दरवेळेस तू तुझ्यामुळेच मार खायचो. तू बडबड केली का कोणी बडबड केली मला हातवर करावं लागायचं.
जाऊ दे रे, उगीच कसं नाही का, आता त्या जुन्या आठवणी नको काढू.
<laughs> काही नाही, आता आता इकडेच राहणार आहे का परत जायचंय मामाकडे?
नाही आता इकडेच आली.
हा का?
हम्म.
बरे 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 मग. <laughs>
तुला कशी नवरी हवी आहे?
मला मला कशी आपली अति साधी सरळ, म्हणजे आणि शेती काम करणारी, म्हणजे तिला शेतीची बी आवड पाहिजे.
अच्छा, मी करते शेती वगैरे, म्हणजे आवड आहे मला त्या गोष्टीची नाही का. मला पण शेतकरीच नवरा करायचा आहे.
अरे वा, म्हणजे मला बी शेतीत काम करायला मदत होईल.
मदत होईल म्हणजे?
अगं म्हणजे जर झालं तर.
अच्छा झालं तर ना.
हा, तू म्हणली तशी आता तुला शेती आवडते आणि मी बी शेतीच करतो ना.
अच्छा नाही, पण मग मला कसं माझ्या वडिलांचं बघून मला पण वाटतं की मी शेतकरीच नवरा करावा नाही का.
हम्म. हा, नाही चांगले चांगले ना.
हम्म. पण तू पण लग्न नाही केलं, मी पण नाही केलं नाही का.
हा, मग ते कसं मस्त घरचे दाखवायचे. मला वाटतं ना, ते जे नशिबात असतं ते भेटतच.
हम्म, ते तर आहेच.
है ना? हम्म.
पण तुला आठवतं का रे, आपण ते मधल्या सुट्टीमध्ये नाही का पाठीमागे शाळेच्या पाठीमागे चिंचेच्या झाडावर तू कसा पडला होता, आपटला होता.
हा, तूच म्हणत होती ना मला ती चिंच खायची, ती चिंच खायची, तू वर होती, तुला म्हणलं दुसरी नाही पण तू तेच. बरं मग अं, घरी विचारशील का मग तुझ्या आपल्या लग्नाचं?
कुणाच्या? काय आपल्या लग्नाचं?
हे उशीर झाला का अक्षय मला? अरे हा, थोडं काम होतं ना घरात, उशीरच झाला. लय वेळ झाला तुला येऊन?
हा, नाही नाही, आता एवढं तर चालतो.
हा ना.
अं, जरा यायचं ना लवकर गेलो असतो.
कोण आहे अक्षय?
अरे ती अं, शेजारची.
हो का?
हा, तिच्या मावशीकडे जायचंय, पण ती जरा आडवळ नाही ना, एकटीला भीती वाटते म्हणून चल संग म्हणली.
अच्छा, तुला मदत करायची फारच सवय आहे पण हा?
हा हा हा.
कोण आहे?
हा, तेच कोण आपलं असंच. आता तू नाही आली म्हणून आता आपण बोलत होतो आहे की नाही?
अच्छा, बस स्टँडला भेटली का?
नाही आता
बस स्टँडला नाही भेटले, आमची फार जुनी ओळख आहे.
हा का?
बाल बालपणाचे मित्र मैत्रिणीत आहोत.
हा का? मी याच्या कॉलेजची मैत्रीण, म्हणजे शेजारीच आहे राहायला. हा. काय झालं तुला?
नाही काय नाही.
जायचंय बाथरूमला?
नाही नाही बाथरूम कशाला इथं काय.
मग बरं जायचं का आता?
बस नाही आली ना अजून.
अरे हा, कधी?
बरं ऐक ना, नंबर दे ना तुझा, म्हणजे कसं कॉल करेन मी तुला.
हा,
कशाला नंबर बिंबर, संपली ना आता मैत्री लहानपणीची.
अगं नंबर दिले काय होते आणि लागते आडी अडचण कधी लावतो फोन माणूस, म्हणून नंबर देतोय ना, त्याच्यात काय झालं एवढं?
देतोय ना नंबर अक्षय?
हा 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 हा.
नाही द्यायचं सांगितलं ना, काय अडचण बिडचण तिला असं ना, काही दुसरे लोक नाही का तिला फोन करायला? द्यायचं नाही सांगितलं ना बस.
अगं काय घे- घेऊ दे की मग त्याला काय होतं?
कशाला?
देतोय ना, म्हणजे मला घरी जाऊन पप्पांना सांगायला तू बोलला त्याच.
हा मग देतो ना.
धर.
अरे का नाही सांगितलं तुला समजत नाही का? फोन दे.
अगं पण तू त्याच्या मैत्रिणी मैत्रिणीसारखी राहा ना, बायको कशाला होते?
बायको होणारच नाही आता.
काय काय अक्षय?
हा फोन दे, फोन दे.
अ- अरे जा- जा- अ-
एक मिनिट, बायको होणार आहे
हा मग साखरपुडा झाला आमचा दोघातच, आणि आमच्या घरच्यांना पण माहिती आहे लग्न होणार आहे म्हणून, ठरलंय सगळं.
काय? पण दोघात कुठे साखरपुडा होतो का? आणि तोच म्हणा ना आता लग्न करायचं आपल्याला.
हा पण आता इथं भांडता कशाला उगाच?
तुला काय डोक्याचा भाग नाही का? आपलं ठरलंय ना. किती लग्न करायचे असे?
हा तर की काय नाही ते.
अरे का खोटं बोलतोय सांग ना, मी याचं बालपणाचं प्रेम आहे.
पाच ना कुठं बालपणाचं प्रेम आणि मला दिलं शब्द, त्याचं काय?
तुला दिलेले शब्द तू नंतर आले ना, पहिले मी होते ना.
अगं बाई, माझ्या घरी येऊन मागणी घातली त्याने.
त्याने मला आता मागणी घातली म्हणजे हो.
तुझ्या आधी ना माझं ठरलंय, कुठं मध्ये घुसती?
तुझ्या आधी माझं ठरलंय ग बाई.
अगं
अरे हा काय प्रकार आहे? ठरलंय ना आपलं आता.
हा पण भांडू नका ना, लोक बघतील.
भांडू नका म्हणजे मी काय करायचं आता? ही अचानक आली बस स्टँडला आणि तुला काय हा सांगितलं मग?
अचानक नाही आली मी, मी चौकशी करूनच आली. खरं तर आहे ना, ख- काय झालं सांगू का, मी याची चौकशी केली, मला समजलं की याचं लग्नच नाही झालंय आणि आमचं बालपणाचं प्रेम.
मग तुही पण चौकशी करायची ना, त्याने पोरगी बघितली लग्नासाठी.
कुणी नाही सांगितलं असं.
असं कोण सांगतं? चांगलं कोण नाही सांगत. पण तू रे, तुला दाखल असेल झाली, तुला पप्पाला नाव सांग तुझं, थांब मी.
आ- काय अरे काय का पप्पाला काय सांग बरं, भांडू नका बरं, भांडू नका, मी दोघीं संग लग्न करतो.
मग काय तुला का अक्कल बिकल राहिली का नाही?
काय?
हा सटकला बिटकला काय तू डोक्यात?
पण मला तर माहिती तू लहानपणी डोक्यावर नव्हता पडला. मग
दोन दोन लग्न करायला त्याला मायशी करा आधी. मला सांगितलंय ना, शब्द दिलाय ना.
अगं तुझ्या शिकर असं कसं तुझ्या शिकर? आधी मी ना,
अगं बाई, तू कशाला येते मध्ये? जा ना, कुठून आली तिकडे जा ना, ठरलंय आमचं.
मी कुठून नाही आली, हे माझंच गाव आहे ना.
तूच कशाला मागणी घालायला आली? असं कुठं असतं का? पोरगी जाते का विचारायला?
मागणी घालायला नाही आले मी. काय रे अक्षा सांग ना, काय रे अक्षा?
आ- आ- अगं तसं नाही, तुला सांगू का, ते होत मग आता.
तिला कशाला सांगतो? तिला कशाला सांगतो?
हो, मग
सांग तिला साखरपुडा झालाय आपला, सांग.
मग तिला कशाला सांगतो? अगं पण साखरपुडा झाला ना, हळद तर नाही लागली ना?
लागायची ना मग.
मग लागली नाही ना?
लावू आम्ही.
लहानपणी आम्ही भातुकलीचा खेळ खेळलो तेव्हाच लग्न केलं होतं.
अय, लहानपणी कुठं प्रेम असतं का?
हा
हा,
असतं ना, तुला नाही माहित का? तुला नाही झालं कधी?
कसं कसं असतं लहानपणी कळतं का नाही?
माझं पहिलं प्रेम आहे तुझं, मी पहिलं प्रेम आहे ना, सांग ना मग.
हा हा हा, ते होत लहानपणी.
असं असं कसं प्रेम? पहिलं पहिलं म्हणजे काय असतं पहिलं?
पहिलं ते होत. तू हा, भांडू नका इथं, ते लोक काय म्हणते.
लोक काय लोकांचं काय घेऊन बसला?
कशाला उगाच
लोकांचं जाऊ दे, तुला आहे का अक्कल? हा, काय बोलू राहिलाय?
तुला तर जरासा कॉमन सेन्स सुद्धा नाहीये.
अरे शांत बसा.
काय शांत बसा.
ए अक्षय, काय भांडण चाललंय?
काय काय हो सरपंच?
मी तिकडं मग ऐकतोय बराच वेळचा.
अहो तसं नाही सरपंच, हे ज- जरा फिरायला चाललो होतो आणि जरा मैत्रीण मैत्रीण भेटलेत म्हणून भांड.
हा,
मैत्रीण
किती वेळचं भांडण चाललंय तुमचं?
अहो सरपंच साहेब, तुम्हाला आता माहिती ना आमचं ठरलंय, घरच्यांना माहिती आहे.
हा,
ही अचानक आली म्हणे मला करायचं लग्न, आणि हे बी हे बी बिनलाजा, याला बी अक्कल नाही, हा बी
अचानक?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
तयार.
अं, तू कोण?
रामातात्याची मुलगी ना मी.
अरे हा, शाळेत तर एक नंबर होती हुशार.
हा, मामाच्याकडे नाही गेली होती शिकायला, आता आली.
हा, मला सगळं माहिती आहे माहिती आहे माहिती आहे. आणि मग तुमचं काय नेमकं?
तुम्हाला तर माहिती आहे लहानपणापासून याच्यावर मी प्रेम करायचे आणि आता हा मग
मला कुठं माहिती प्रेम करायची? वर्गात असताल तुम्ही एका, कारण तू नंतर तिकडे शिकायला गेली, वर्गात होती नाही का?
हा. ते हो.
हा, मी बघायचो ना बक्षीस वितरणाच्या वेळेस.
हा, तर आता हा म्हणाला म्हणजे याच्यासाठीच आलो तुम्ही, कारण की माझं प्रेम पहिलं बालपणाचं प्रेम, तर तोच माणूस होता म्हणाला का त्या वडिलांना विचार आपण लग्न करूयात, आणि ही अचानक आली.
हम्म, हम्म.
ही अचानक आली.
मग यांनी याचं होतं का तुझ्यावर प्रेम?
आणि
मग माझ्यासाठी किती मार खाल्लाय त्याने.
अरे हो, पण तू आता सातवीच्या नंतर आतापर्यंत तिकडे गेली मामाच्या तिकडं, हा, आणि मग अं, त्याचं लग्न ठरलंय, साखरपुडा झालाय.
सातवीत.
काय रे अक्षय, खरे काय?
आणि मग
मग इतके वर्षी काय खोटं बोलते का मी?
मग या नालायकाला अक्कल पाहिजे होती ना, आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होतं ना एकमेकाशी.
पण तो तर खोटं बोलला. नंबर नव्हता, मी तर बोले नंबर दे, पण हा खोटं बोलला.
मग तू यायचं जायचं विचारायचं.
हा त्या
आता त्याचा साखरपुडा झालाय, असं नाही करता येणार.
तूच म्हणाला आपण लग्न करू, आत्ताच म्हणाला, विचार त्याच्या तोंडावर.
आणि तू लगेच तयार झाली, चौकशी करायची ना.
बरे,
नाही तसं मग लहानपणीच बालपणीच प्रेम.
अहो लहानपणी लहानपणी काय लावलंय नुसतं, सातवीत कुठं प्रेम असतं का?
लहानपणीचं प्रेम जाऊ दे, साखरपुडा मग त्याच्या आधी सांगायचं माझं त्या मुलीवर प्रेम आहे, मा- मला तिच्याशी लग्न करायचंय, माझ्याकडे यायचं.
ही बी दिसलीच नाही, आजच दिसली आज.
आणि मग आजच दिसते ना की आजच प्रेम झालंय, लहानपणीचं विसरून जा.
अरे तुझ्यासाठी मी आजपर्यंत
हा,
आलं का लक्षात? तिच्याशी लग्न करावं लागेल, साखरपुडा झालाय चार माणसात.
हा हा.
आलं का लक्षात?
ऐकलं का?
चार माणसात तिथं दोन माणसातच म्हणाली.
नाही नाही, सगळं मी होतो साखरपुड्याला तर.
सरपंच
घ्या ते. ए, एक काम कर, तुझं नाव?
अर्चना.
हा अर्चना, बरोबर आहे. एक काम कर, तुझ्यासाठी भरपूर मुलं आहेत तिथं, चांगला नवरदेव बघू आणि लग्न लावून देऊ. लहानपणीचं प्रेम विसरून जा आता. आलं का लक्षात? होतं. मग एवढे दिवस कुठे गेले होते तुम्ही?
मी याच्यासाठीच कुवर राहिले ना, म्हटलं कधी ना कधी तर मोठी.
हा, याच्यासाठी को- मग कॉन्टॅक्ट केला होता तुम्ही कधी काय एकमेकांशी?
लहानचे मोठे झाले, एवढे झाले टोंगची टोंग. हा, कॉन्टॅक्ट नाही, काही नाही, काही नाही. ला- आता होतो आला का तुमचं लहानपणीचं प्रेम? त्याचा साखरपुडा झाल्यावर.
मा त्यांनी सांगितलं नाही, खोटं बोलला तो. असं खोटं बोलायचं राहतं का मग? त्यांनी मला भेटले भेटले आता जस्ट नाव बोलला,
मी कधी खोटं बोलला? बरे,
मी म्हणत होतो ना जायचंय आम्हाला एक ठिकाणी.
विचारा त्याला. जायचं तू काय म्हणाला? मी पण माझं लग्न नाही झालं, मला कुणी आवडलं नाही, मला शेती करणारी मुलगी हवी.
मग साखरपुडा झाला, लग्न कुठं झालं सरपंच साहेब?
एक काम कर, ए तू चल माझ्याबरोबर चल. हा, तू चल.
बस असं तुझ्यापेक्षा चांगलं करते मी.
हा, तू तू कुठं चाललाय तिला घेऊन?
आम्ही जरा बाहेर चाललो.
शॉपिंगला चाललोय.
शॉपिंगला चालले का?
किती खोटं बोलतो. मला म्हणाला तिला जोडी नाही कुणी, आडवळणात रस्ता आहे म्हणून मी सोडवायला चाललो.
होय रे.
अरे काय
अक्षया, तू पहिल्यापासूनच आहे ना या बोटावर तू काय या बोटावर करणारा. आलं का लक्षात? लवकरात लवकर तुझ्या बापाला सांगतो लग्न करून टाका. आलं का लक्षात? ऐकून घे, तुझ्या बापाला सांगतो, गावातले एकाच आहेत म्हणून तरी बरं झालं. हा, तुमचं एक दोन दिवसातच अं, लग्न लावून टाकू आणि तू चल माझ्याबरोबर, तुला दुसरा नवरदेव बघतो.
हो ना. पण एक हा एक बोलू का तुला?
हा, याचा नाद सोडून दे. हा,
आज मी भेटले म्हणून मला असं बोला, परत दुसरे कोणी भेटले तर तिचं वाटव नको करू, एकच कुठेतरी संसार कर.
जिवंत राहील ना.
आणि तू पण जरा, ए नंदिनी, तू पण जरा लग्न झाल्यावर याला जरा मुठीत ठेव.
हा हा,
हा, साब साब रे.
ए, नाही नाही सरपंच साहेब.
हा, मी उगा लांबून ऐकलं म्हणून लक्षात आलं.
आतापासूनच औषध.
चल माझ्या बरोबर.
हो चला.
काय
काय नाही, चल जायचं ना शॉपिंग.
शॉपिंगला मला यायचं. बरं झालं सरपंच आले, नाही तर तू ना लग्न केलं असतं.
नाही नाही, ते जे लहानपणी जे होतं म्हणच
मग लहानपणीच करायचं होतं लग्न, कशाला इतकं मोठा झाला?
ताव ताव कळत नव्हतं ना.
प्रेम करायचं कळलं?
बरं चल चल, ते ती बस.
मला यायचं शॉपिंगला.
अरे चल ना.
मी माझ्या बाबाला जाऊन सांगते आता, लग्न करत होता बस स्टँडवर म्हणून.
काय नाही नाही, कशाला ते ते कशाला उगाच.
तुला आहे ना, तू चल रे, तुला दाखवते चल.
अरे ऐक ना, ऐक.